गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र. का आपण भारतीय नदी प्रणालींचा अभ्यास करत करत आहोत. त्याच्यामध्ये भारतीय नद्यांचं जे वर्गीकरण आहे आपण बऱ्याच वेळेस पाहिलं, हिमालयीन नद्या आणि द्वीपकल्पीय नद्या असं केलं जातं. आणि द्वीपकल्पीय नद्यामध्ये पण ज्या पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिमवाहिनी नद्या असं त्याचं वर्गीकरण केलं जातं. उत्तरेकडून जर दक्षिणेकडे आपण गेलं, पूर्ववाहिनी नद्यांचा जर क्रम पाहिला, ज्या मुख्य पूर्ववाहिनी नद्या आहेत त्याच्यामध्ये महानदी आहे, त्यानंतर गोदावरी, त्यानंतर कृष्णा आणि त्यानंतर कावेरी अशा चार ह्या पूर्ववाहिनी मुख्य नद्या आहेत. त्याच्यानंतर ज्या पश्चिम वाहिनी ज्या मुख्य नद्यांचा जर विचार केला की ज्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात, त्याच्यामध्ये नर्मदा आणि तापी ह्या दोन महत्त्वाच्या नद्या आहेत. तर पूर्ववाहिनी नद्यांपैकी काल आपण जो अभ्यास केला तो आहे पहिली नदी, त्याच्यामध्ये महानदीचाही अभ्यास केला आणि गोदावरीचाही आपण त्याच्यामध्ये अभ्यास केला. महानदी आणि गोदावरीचा मी थोडक्यात रिकॅप या ठिकाणी घेऊ इच्छितो. महानदीचा जर विचार केला आपण सर्वप्रथम उत्तरेकडून दक्षिणेकडे चाललोय. महानदीचा संबंध दोन राज्यांशी येतो. ते पहिलं राज्य म्हणजे छत्तीसगड आणि दुसरं म्हणजे ओडिसा. तर महानदी ह्या दोन राज्यातून वाहते. महानदीची जी लांबी आहे ती जवळजवळ आठशे एक्कावन्न किलोमीटर आहे. आणि महानदीला ज्या काही उपनद्या आहेत महानदीच्या, त्याच्यामध्ये डाव्या वाहिनी नद्यांमध्ये सर्वप्रथम डाव्या वाहिनी नद्यांमध्ये येते, त्याच्यामध्ये तीन चार नद्या आहेत बघा. तर सगळ्यात पहिली नदी त्याच्यामध्ये आहे महानदीची उपनदी. सर्व पहिली सगळ्यात पहिली नदी कुठली आहे महानदीची? मोठ्याने सांग ना. हा, बरोबर आहे, शिवनाथ आहे. पहिली नदी शिवनाथ आहे. दुसरी नदी हसदेव आहे बघा. कुठली आहे? हसदेव आहे. तर शिवनाथ आहे, हसदेव आहे, शिवनाथ, हसदेव, त्याच्यानंतर माना, माना नावाची नदी आणि शेवटची नदी इब आहे बघ. कुठली आहे? इब. तर शिवनाथ, हसदेव, माना आणि इब अशा ह्या चार नद्या आहेत त्याच्यामध्ये. आणि उजव्या वाहिनी नद्यांमध्ये कुठल्या आहेत? तर आपण पाहिलं होतं जोंक, जोंके, ओंगे आणि तेले अशा ह्या महानदीच्या उपनद्या आहेत. डाव्या वाहिनी आणि उजव्या वाहिनी नद्या. काही कॉमन पॉईंट्स आहेत ते कुणी लिहू शकतं की त्याच्यामध्ये जलसिंचन वगैरे वगैरे त्या गोष्टी आहे. जलसिंचनासाठी उपयोग, पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग, हे सगळ्याच नद्यांमध्ये त्या गोष्टी लागू पडतात. त्यानंतर किंवा त्याच्यावरती काही बांध असतील ते ते पण महत्त्वाचे आहे त्याच्यामध्ये. तर दुसरी आपण काल जी नदीचा अभ्यास केला मयूर, ती नदी म्हणजे कुठली आहे? कृष् महानदीनंतर गोदावरीचा आपण अभ्यास केला. गोदावरी कुठं उगम पावते? त्र्यंबक हिल्स, त्र्यंबकेश्वरला. लांबी किती आहे? चौदाशे पासष्ट. हे आपण त्याच्यामध्ये अभ्यासलं.
आणि तिच्या कुठल्या कुठल्या उपनद्या आहेत प्रामुख्याने जर डाव्या वाहिनी उपनद्या पाहिल्या पाहिल्या आपण तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या आहेत बरं? सगळ्यात पहिलं जर आपण विचार केला त्याच्यामध्ये पी म्हणजे आपण पूर्णा म्हणतो तिला. पूर्णानंतर कुठली आहे? प्राणहिता आहे. प्राणहिताच्या पण तीन उपनद्या आहेत, त्या कुठल्या कुठल्या? पैनगंगा, वर्धा आणि वैनगंगा अशा त्या कुणाच्या तीन उपनद्या आहेत? प्राणहिताच्या तीन उपनद्या आपण अभ्यासल्या. त्याच्यानंतर जी शेवटची नदी आहे त्याच्यामध्ये ती कुठली आहे? इंद्रावती आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे कुठली सगळ्यात पहिली पूर्णा, नंतर प्राणहिता, नंतर इंद्रावती, अशा तीन नद्या आपण त्याच्यामध्ये पाहिल्या डाव्या वाहिनी. आणि त्याच्यामध्ये उजव्या वाहिनी कुठल्या कुठल्या आहेत? हा, प- पहिलं तर मुळा प्रवार आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हा मंजिरा, म्हणजे यम लक्षात ठेवलं तर चालेल. मुळा प्रवार आहे, मंजिरा त्याच्यानंतर आहे आणि त्याच्यानंतर मन्यार आहे, बरोबर ना? तर अशा पद्धतीने काल हा आपण अभ्यास केला होता. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आज आपण राहिलेल्या ज्या दोन पूर्ववाहिनी नद्या आहेत त्यांचं माहिती पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिली आहे कृष्णा नदी. क्रमाने जर गेलं सगळ्यात पहिली महानदी आहे, दोन नंबर गोदावरी आहे, तीन नंबर कृष्णा नदी आहे आणि चार नंबर कावेरी ह्या मुख्य नद्या त्याच्यामध्ये आहेत. तर कृष्णा नदी प्रणालीचा जर विचार केला त्याची लांबी चौदाशे एक आहे. आता इथं गोदावरीची लांबी सगळ्यात जास्त आहे, ही दोन नंबरची नदी आहे चौदाशे एक. गोदावरीची किती पाहिली होती आपण? चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे. तर कृष्णा नदीची लांबी चौदाशे एक किलोमीटर आहे. आता कृष्णा नदी महाराष्ट्रामध्ये, जसं गोदावरीचा पण उगम महाराष्ट्रात त्र्यंबक हिल्समध्ये आहे, तर कृष्णाचा पण उगम आहे ना महाबळेश्वरला होतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी चोटी दाखवलेली आहे महाबळेश्वर. हा, हे पण एक ज्योतिर्लिंग आहे, शिव भगवान शिव परमात्म्याचं ते स्थळ आहे, पवित्र स्थळ मानलं जातं. त्या यामध्ये ती उगम पावते. तर या ठिकाणावरून ती ती जाते कर्नाटकामध्ये आणि कर्नाटकानंतर ती थोडासा बाउंड्रीवर वाहते तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा, आणि नंतर ती कुठं बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन मिळते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तिच्या जर उपनद्यांचा जर विचार केला प्रामुख्याने तर सर्वप्रथम त्याची त्याच्या दोन डाव्या वाहिनी नद्या आहेत, त्या महत्त्वाच्या. डाव्या वाहिनीमध्ये दोनच आहेत, म्हणजे उत्तरेकडून त्या कृष्णेला जाऊन मिळतात. त्याच्यामध्ये एक आहे भीमा, हा भीमा नदी. तर ही भीमा नदी भीमाशंकरवर उगम पाहून ती काय करत ती महाराष्ट्रामध्ये वाहते आणि महाराष्ट्रातून ती कर्नाटकामध्ये या आपल्या कृष्णा नदीला जॉईन करते, कृष्णा नदीला जाऊन मिळते. त्यानंतर ती पूर्वेकडे तिचा प्रवास सुरू राहतो. नंतर ती तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या बाउंड्रीवरून वाहते, बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आणि नंतर ती बंगालच्या उपसागरामध्ये डेल्टा तयार करते. हा के जी डेल्टा म्हणजे कृष्णा आणि गोदावरीचा डेल्टा खूप फेमस डेल्टा आहे, त्रिभुज प्रदेश. तांदळाची शेती मोठ्या प्रमाणावरती केली जाते त्या ठिकाणी. आणि ह्या झाल्या डाव्या वाहिनी. डाव्या वाहिनीमध्ये दोनच महत्वाच्या, कुठल्या? भीमा आणि मुसी. ही एक मुसी नदी आहे बघा, ही तेलंगणात उगम पावते आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या बाउंड्रीवरती ही कृष्णा नदीमध्ये येऊन मिळते. ह्या मुसी नदीवरती एक महत्वाचं शहर आहे बघा, त्याचं नाव काय आहे? हैदराबाद आहे. कुठलं आहे मयूर नाव ते? हैदराबाद आहे. त्याच्यानंतर तिच्या जर उजव्या वाहिनी नद्या पाहिल्या, उजव्या वाहिनी ज्या नद्या आहेत त्याच्यामध्ये मुख्य नद्यांचाच आपण विचार करणार आहोत. तर त्याच्यामध्ये उजव्या वाहिनी नद्या किती आहेत? सात आहेत. किती आहेत? सात आहेत. तर त्याच्यामध्ये उत्तर आपण जर पाहिलं क्रमाने तर कुठल्या कुठल्या आहेत बघा. सगळ्यात पहिली जी त्याच्यामध्ये नदी आहे या ठिकाणी आपण पाहू शकता, तर त्याच्यामध्ये कोयना आहे पहिली नदी. सहा आहेत नद्या. कुठली आहे पहिली? कोयना नदी आहे. कुठली आहे? कोयना. तर कोयना नदी ही आहे महाराष्ट्रामध्ये उगम पावते आणि त्यानंतर ती याच्यामध्ये महाराष्ट्रात उगम पावल्यानंतर कर्नाटकामध्ये ती जाऊन मिळते कृष्णा नदीमध्ये. कर्नाटकामध्ये कृष्णा नदीत जाऊन मिळते. त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तिच्यावर एक मोठा बांध आहे कोयना, तिथं जलविद्युत प्रकल्प पण आहे. आपल्याला बहुतांशी महाराष्ट्राला ते वरदान ठरलेलं आहे बघा. हा कोयना नदीवरती जलविद्युत प्रकल्प आहे. तर कोयना बांध पण आहे त्या ठिकाणी, कोयना परियोजना पण त्याला म्हटलं जातं. त्यानंतर पंचगंगा असेल, दूधगंगा असेल, घाटप्रभा, मलप्रभा आणि तुंगभद्रा अशा ह्या कृष्णा नदीच्या मुख्य उपनद्या आहेत उजव्या वाहिनी. आता त्याच्यामध्ये जर बांधांचा जर विचार केला म्हणजे धरणांचा जर विचार केला, महत्त्वाचे जे धरणं आहेत, महत्त्वाचे जे डॅम्स आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कोयना आहे तर कोयना मी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्येच आहे. अलमट्टी डॅम आहे तो पण याच नदीवर आहे, कृष्णा नदीवरती, तर तो कर्नाटकामध्ये आहे. कुठे आहे? कर्नाटकामध्ये. आणि त्यानंतर नागार्जुन सागर एक डॅम आहे, नागार्जुन सागर, श्री शैल्यम आणि नागार्जुन सागर. आता याच्यामध्ये दोन्ही राज्यांमध्ये कायम वाद राहतो, म्हणजे दोन राज्य कुठले आपल्याला माहितीच असेल की हे जे तेलंगणा आहे आंध्र प्रदेशमधून वेगळं झालेलं राज्य आहे, तर त्याच्यामध्ये दोन बांध आहेत त्यांच्या बाउंड्रीवर आहेत ते, श्रीशैल्यम आणि नागार्जुन सागर, हे दोन्ही पण त्यांच्या सीमेवरती आहे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या. तर अशा प्रकारे थोडक्यात आपण माहिती पाहिली कृष्णा नदी प्रणालीबद्दल. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची नदी आहे ती म्हणजे कावेरी नदी प्रणाली. हा, तर ही चौथी महत्त्वाची नदी आहे पूर्ववाहिनी नदी. तिची लांबी या ठिकाणी दिलेली आहे आठशे किलोमीटर आहे. किती आहे? आठशे किलोमीटर. आता ही जी नदी आहे ही उगम पावते कर्नाटकामध्ये ब्रह्मगिरी हिल्स. कुठं उगम पावते मयूर? कर्नाटकामध्ये ब्रह्मगिरी हिल्स आहे या ठिकाणी ती उगम पावते आणि पूर्वीकडं वाहत जाते. त्यानंतर तेलंगणात प्रवेश, सॉरी तामिळनाडूमध्ये प्रवेश करते आणि तामिळनाडू तामिळनाडूमधून ती कुठं जाते?
बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन मिळते. म्हणजे दोनच राज्य, कुठले कुठले? कर्नाटका आणि तामिळनाडू. पण तिच्या ज्या उपनद्या आहेत, बहुतांशी काही उपनद्या आहेत त्या केरळमधून केरळमध्ये उगम पावतात आणि केरळमधनं त्या जातात, त्या जाऊन मिळतात कावेरी नदीला. तर त्याच्यामध्ये म-, महत्त्वाच्या ज्या आहेत काबिनी, भवानी आणि एक नदी आहे अमरावती. तर अमरावती अन्नामलाई हिल्सवर उगम पावते आणि ती जाऊन मिळते कावेरी नदीला. तर ह्या झाल्या उजव्या वाहिनी, कुठल्या कुठल्या? काबिनी, भवानी आणि अमरावती. त्याला right bank tributaries of Kaveri असं म्हटलं जातं. काबिनी, भवानी आणि अमरावती आहेत. जर डाव्या वाहिनी विचार नद्यांचा जर विचार केला, एकच महत्त्वाची नदी आहे ती म्हणजे हेमावती. कर्नाटकात उगम पावते आणि कर्नाटकामध्येच ती कावेरी नदीला जाऊन मिळते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी एक आपली जो केंद्रशासित प्रदेश आहे पुद्दुचेरी, त्याची राजधानी आहे बघा पुद्दुचेरी. तुम्हाला माहितीच असेल पुद्दुचेरी हा जो केंद्रशासित प्रदेश आहे आपल्या भारताचा, आपल्या भारतामध्ये एकूण आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. किती आहेत? आठ. त्याच्यापैकी एक आहे पुद्दुचेरी. तर पुद्दुचेरी हा चार जिल्ह्यांचा मिळून बनलेला आहे. तर पुद्दुचेरी चे जे दोन जिल्हे आहेत ते तामिळनाडूमध्ये आहेत. एक जिल्हा जो आहे पुद्दुचेरीचा तो याच्या सीमेवरती आहे, म्हणजे बंगालच्या उपसागराच्या, तो आंध्र प्रदेशमध्ये येतो. आणि एक जो आहे तो म्हणजे केरळाच्या सीमेवरती आहे, केरळामध्ये आहे. केरळामध्ये असे चार जिल्हे आहेत. तर या ठिकाणी पुद्दुचेरी नावाचा पण एक केंद्रशासित प्रदेश आहे आणि याला राईस बाउल ऑफ तामिळनाडू म्हणूनही ओळखलं जातं. हा ह्या कावेरी नदीचा जो डेल्टा आहे त्या प्रदेशाला राईस बाउल म्हणजे कशाचा कटोरा? चावल का कटोरा, म्हणजे तिथं मोठ्या प्रमाणावरती तांदळाचं उत्पादन घेतलं जातं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नदीवरती बांध पण आहेत. आणि अजून एक या ठिकाणी एक सेन्सिटिव्ह मुद्दा आहे पहा, की ह्या नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबत किती राज्य आहेत बघा, कर्नाटका, केरळ आणि तामिळनाडू. कर्नाटका, केरळ आणि तामिळनाडू हे तीन राज्य आणि पुदुचेरी नावाचा केंद्रशासित प्रदेश यांच्यामध्ये नेहमी वाद राहतो बघा. म्हणजे फार सुप्रीम कोर्टात पण हा मुद्दा गेलेला आहे. सुप्रीम त्याच्याबद्दल एक बोर्ड पण नियमलेलं आहे, पण तो त्याच्याबद्दल जे काही अलोकेशन आहे पाण्याचं वाटप वगैरे ते सुप्रीम कोर्ट म्हणजे त्याच्यावरती नियंत्रण ठेवतं. सुप्रीम कोर्टामध्ये अनेकदा हा मुद्दा जातो, पाण्याचा वापर कोणी किती करायचा. तर हा असा चार राज्यांमध्ये आहे. त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे बांध आहेत ते म्हणजे एक शिवसमुद्रम नावाचा आहे तो कर्नाटकामध्ये, एक म्हणजे मेत्तूर नावाचा डॅम आहे तो तो तामिळनाडूमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण थोडक्यात आज माहिती पाहिली दोन नद्या, दोन नदी प्रणाली. तर पूर्ववाहिनी नदी प्रणाली आपलं आज पूर्ण झालं. त्याच्यामध्ये महानदी, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी अशा पद्धतीने आपण आज ह्या पूर्ववाहिनी नद्या पूर्ण केल्या. उद्या आपण पश्चिम वाहिनी ज्या दोन नद्या राहिल्या, नर्मदा आणि तापी, त्याच्याबद्दल माहिती पाहूया. तर धन्यवाद.